अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, उसाटणे मैदानामध्ये आज अ, सर्वात अ, म्हणजे अ, एकदम मोठ्या रकमेवरती राहिलेली गाडी अ, विमान याची मुलाखत घेतोय. दादा नमस्कार.
बोला.
अ, आज तुमची काय गाडी पळाली ना, कुणासोबत पळाली?
माझी गाडी महेश शेठ ताराली भिवंडी आणि माझा विमान हा ही गाडी पळाली.
अ, काय नियोजन होता आजच्या मैदानाचा?
नियोजन मतलब आमची ती घरचीच माणसं, आमची गाडी पण होते आणि पैरा पण एकत्र करतो आम्ही घरची माणसं पण.
आणि आजच्या मैदान कुठेतरी एकदम सर्वात मोठ्या रकमेवरती तुमची गाडी होती सकाळपासून, काय सांगाल?
सकाळपासून आमचं नाव दोन गोंड्यावर नाव होता माझा, महेश शेठच्या नावावर गाडी पिडली तिथे.
हां, ड्रायव्हर कोण होता गाडीवरती, कसा काय नियोजन झाला, काय झाला?
आमचा ड्रायव्हर बाबू असते. आज का महेश शेठला माझा ड्रायव्हर बसू दे, ते म्हणजे चालेल, काय हरकत नाही, बसवा तुम्ही.
अ, आज पहिलंच मैदान उसाटण्यातला ना दणदणीत गुलाल घेतलाय, काय सांगाल?
आनंद वाटलेला आहे का की पहिला बैलाने गुलाल घेतलेला आहे मग उसाटण्याच्या मैदाना आणि उसाटण्याच्या मैदानात बैल माझा हरत नाही हे मला माहीत आहे.
अ, अजून काय मोठा नियोजन बघता येईल का, कधी परत उसाटण्याचं मैदान असेल तर?
आता बैला कसे आहेत, ज्याची ज्याची बैला वडी आहेत, आता कसा जो बैल गुलाला आला आली तीच गाडी लोकं पळवतात.
आणि आता कसं आजच्या मैदानानुसार पहिरे पुढचं कसं भेटतील ते पण काही लोकांच्या मनात असतात, कारण कसं आहे आजचा गुलाल भेटला म्हणजे लोकांच्या मनाचा पल समजून येतो, काय सांगाल?
पण समजून ते असं आहे का आधी लोकांचं असं झालं गाडी पळून लोकांचा कांडाकांडीचं काम आलेलं आहे चाललेलं आहे. बाकी माझं म्हणणं असं आहे का ज्या ज्या बैल पळते त्याला बैल कोणी पण देवाई.
नाही आता कशी आता मैदानामध्ये कसा होतो का बैल पलताना बघितला ना तर लगेच मग पैऱ्याचा सगळं हे होतो, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तिथे फोना भरपूर अशी ते फोना भरपूर येतात, त्याचा काय नाही. बाकी मी पैरा करतो टॉपचाच करतो.
अ, आज अ, सगळी जाम खुश आहेत, पहिलाच मैदान आहे, सहा महिन्यातून हा मैदान झाला, म्हणजे सहा महिन्यातून आपला बिंदोडचा एक टॉपचा मैदान झाला, काय सांगाल?
कसा उसाटण्याचा मैदान बोलला आणि नियोजन पण चांगलं आहे आणि त्यांना मैदान बोलला तर एक नंबरचा मैदान आहे उसाटण्यावाल्यांचा.
अ, अ, आज मैदानामध्ये तुम्ही बराच फिरला असाल, वासरा किती होती सांगा तुमची हिशोब?
वासराले होते आता बी माझं बी वासरू आणि मथुर बांधलेला आहे, त्याची तर गाडी अजून जमलेली नाही कारण की लय भरपूर गाड्या आल्या, यासाठी कसा अनुभव नाही कोणाला, का की नवीन बैला लय आलेले आहेत, कोणाचा कोणाचा अनुभव असत नाही.
अ, आता तुमचा एक छोटा मथुर आहे, त्याचप्रमाणे आम्हाला पुढं अ, मथुरसोबत विमान पलताना दिसेल का कधी?
नाही ना, माझी घरची गाडी पळते ती मी स्वतः मी घरचीच गाडी पळवतो, पैरात पळतो पण नाही कोणच्या.
हां, अ, आणखी ना तुमची ग्रुप खूप अ, मोठा आहे आणि एक आवड आहे तुम्हाला, छंद आहे या बैलगाड्याचा, काय सांगाल?
छंदामधलं असं सगळी एकत्र गावातली पोरं आणि सगळी लहान पिढी आहे, अशी काय मोठा कोणच नाही, सगळी बारीक बारीक मुलं.
अ, आजचा नियोजन तारीख पडली हवा ही तारीख पलवाची, तर कसा काय तुमचा डिसिजन हवा आज हा पहिरा आमचा महेश शेटनी फोन केला का तुम्ही त्यांना केला?
नाही ते बोलला का मी माझी घरातली माणसं आणि ती आमचं लय जुना सामान आहे, गाडी पण होते आणि पैरा पण होते, असं आहे.
अ, मला तरी वाटतं ना आता चार पाच मैदान ही गाडी का मला दिसेल प प- पुढच्या मैदानात.
शंभर टक्के पळणारी गाडी.
अ, अजून काय मोठा नियोजन वरच्या मैदानाचा काय केला का तुम्ही?
वरचा नाही आम्ही जात लवकर, गेलो तर बघू आता, काय नियोजन लावले नाही, बाकी जायचं झालं तर जाऊ.
पुसेगाव वगैरे.
पुसेगाव बिके नऊ तारखेचं नियोजन चालला होता, बघू आता.
हां, नऊ तारखेचा म्हणजे चंद्रहार दादा पाटील ते फॉर्च्युनरचा.
फॉर्च्युनरचा
अ, आणखी ना आज मैदानामध्ये तुम्ही बोलले जसा त्यांचा ड्रायव्हर बसलेला, तर तुम्हाला काय मनात शंका होती का कसा काय?
नाही, मग शंका म्हटलं विमान कोणाच्या बी हातावर पडते असं काय नाही. अरुण ड्रायव्हरनी पण माझा बैल पळवलेला आहे दोन तीन वेळा, असं काही शंका नव्हती. बाकी बैल असं आहे का कोणाच्या बी हातावर पडते.
आणि बैलाचे सुट्टी मेकर आणि खरे दोस्त म्हणून त्या दादाची ओळख आहे, त्याची पण थोडीशी माहिती द्या.
तो म्हटलं दादा म्हटलं सगळी काय म्हणलं एकत्र घरातली पोरं आहेत, असं काय नाही कोण बाहेरचं नाही, सगळी एकत्रच घरातली पोरं नाही, एकच गावातली पोरं, बाहेरचा कोण नाही.
अ, आणखी काय नियोजन काय तुमच्या ग्रुपच्याबद्दल माहिती द्याल कसं काय?
ग्रुपचे मतलब काय सगळी एकत्र घरातली पोरं आणि कोणाची काय किचकिच नसेल, पायरा एकटा करतो, कोण विचारत नाही काय नाही का कुठला पायरा केले असं काहीच नाही पोरांना. चाहे छोटी राहू मोठी राहू पोरं येतात सर्व.
अ, अजून अ, तुमच्या आता फोन तर यायला सुरुवात होतील, बाबा मला पैरा दे, तुम्हाला पैरा दे, तरी पण
नाही चांगला चांगला बैल असला ते पायरा द्यायला काय हरकत नसते. बाकी लोकांचा भय उलटा झालेला असते का यो बैल पळत नाही तो बैल पळत नाही, कोणी कोणाला कमजोर समजू नको, माझं हेच म्हणणं आहे.
अ, तुमची काय अजून इच्छा आहे का बाबा कुणाच्यात पालायची, कसं काय?
इच्छा काय ना असे माझी, म्हणजे माझं म्हणणं एकच आहे का कोणी कोणचा असं राग नको धरू का हा बैल पळत नाही, कुठला बैल कधी पळेल आणि कोणाची बैल कधी गाडी मारेल ते सांगू नको,
नक्कीच ना, कारण का आता ना बैलगाडी क्षेत्र तसं आहे, कधी कोण पळायला सांगता नाहीत.
सांगता नाहीत.
आजच्या मैदानात पण ना एवढा मैदान भरलेला, भरदाट मैदान भरलेला, कधी कोण वासरू कुठला कसा निघेल काय सांगता नाहीत.
मग तेच आता तुम्हाला काय बोललो, कुठला बैल कधी कोणाची गाडी मारेल ना हे सांगून नाही शकत आपण, का की घरवर कोणी नाही करावी कोणी.
अ, सुट्टीला कोण होते काय?
सुट्टीला मीच असतो, मी माझा बैल मीच सोडतो.
अ, कशी सुट्टी करता एकदम, कशी उडी कशी आहे याची?
सुट उडीचा काय नाही दादा, एकदम शानपणीने बैल मांडतो, एकदम शानपणीने सुटतो तो.
आणि पुढं पण ना, पुढं मी बघितले नाही याची शरद, पुढं आला ना त्याला काय वाटतं का अजून तो धारा धागा बघितला का डायरेक्ट सुसा सुसाटच धावतो डायरेक्ट.
तो येडा होतो, सूत बघला असं येडा होतो का काय सांगू त्याला, त्याला गाडी समोर असो नसो त्याला काय फरक पडत नाही.
चालेल, माझ्याकडनं ना तुमच्या अ, या ग्रुपला तलोजावाल्यांच्या माझ्याकडनं शुभेच्छा असतील.
आणि धन्यवाद.